मित्रांनो नमस्कार. चांगल्या आणि सुसंस्कृत माणसाने राजकारणात यावं का येऊ नये असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. अतिशय खालच्या दर्जाची वक्तव्य काही लोकांच्याकडून महाराष्ट्रामध्ये ठरवून केली जात आहेत. हे ऐकण्यासाठी आपण राजकारणात आलो होतो का असा प्रश्न पडावा अशी सध्याची परिस्थिती महाराष्ट्राच्या राजकारणाची आहे. कुणीही तीनपाट उठतो आणि एका अतिशय चांगल्या सुसंस्कृत प्रतिष्ठित राजकारण्याच्याबद्दल अतिशय खालच्या दर्जाचं बोलतो आणि त्याला कुणीही रोखत नाही, त्याला कुणीही तंबी देत नाही, त्याला कुणीही दम देत नाही. असं केलास तर याद राख अशी तंबी त्या व्यक्तीला त्याच्या पक्षाचे प्रमुख, त्याच्या पक्षाच्या वतीनं आणि त्याच्या पक्षाच्या नेत्याच्या वतीनं कधीही देण्यात येत नाही. उलट त्याला डोळा मारून प्रोत्साहित केलं जातं. असे पद्धतीची एक असंस्कृत राजकारण महाराष्ट्रामध्ये उभं केलं चाललेलं आहे, हे मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो. काल गोपीचंद पडळकर जे जयंत पाटील साहेबांच्यासारख्या सुसंस्कृत राजकारण्यांच्याबद्दल बोलले, जे एकेरीवरती त्यांनी उल्लेख केले, जे खालच्या दर्जाचं भाषा त्यांनी त्या ठिकाणी वापरली, ही खरोखर लाज वाटण्यासारखी आहे. जो माणूस बोलला त्याला तर लाज नाहीच, हे तर सिद्धच झालेलं आहे. त्याच्या जीवाला थोडी जरी लाज असली असती तर त्याच्या तोंडातनं ही वाक्य बाहेर आली नसती आणि वारंवार तर अजिबात आली नसती. परंतु मागच्या आपण अनेक वर्षांपासून बघतोय, पडळकरांच्या तोंडामधनं अशी वाक्य वारंवार येतात, कारण जीवाला लाज नाहीच आहे. आपण काय बोलतो ते आपल्याला शोभतं का, बरं वाटतं का, असे प्रश्नसुद्धा या लोकांना पडत नाहीत. परंतु तुमच्या आमच्यासारखी जी माणसं आहेत, जे लोक हे वक्तव्य पाहतात, ऐकतात, त्यांना मात्र निश्चित लाज वाटण्यासारखी परिस्थिती आहे की आपल्या मतदानामुळे हे कसले लोक आपण राजकारणात आणून ठेवलेत अशी लाज वाटावी अशी ह्या लोकांची वक्तव्य आहेत आणि अशी आजची महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती आहे. काही ठराविक लोक आवर्जून जाणून बुजून मुद्दामून अशा पद्धतीची वक्तव्य करतात. एक म्हण आहे की आपली जर रेषा मोठी होऊ शकत नसेल तर आपण दुसऱ्याची रेषा छोटी करण्यासाठी खोडरबर वापरलं पाहिजे, कारण आपली तेवढी क्षमता नसते. आणि म्हणून जेव्हा आपण त्या नेत्यांएवढे मोठे होऊ शकत नाहीत तर त्या नेत्यांच्या विषयी असं बोलून आपण त्यांना काही डाग लावता येतो का, त्यांना लहानपण छोटेपण देता येतं का, हे पाहण्याचा, हे करण्याचा हा प्रयत्न आहे. याला मराठी भाषेमध्ये आभाळावर थुंकणं असं म्हणतात. परंतु जो माणूस आभाळावर थुंकण्याचा प्रयत्न करतो ती थुंक त्याच्याच तोंडावरती येऊन परत पडते, हे असल्या लोकांना माहिती नसतं. कारण म्हणी, सुसंस्कार याचा आणि या लोकांचा काही संबंधच नाही आहे ना. हे जे पडळकर आहेत, हाके आहेत, राणे आहेत, दरेकर आहेत, कंबोज आहे, तो सदावर्ते आहे, अशी जी ही लोकं महाराष्ट्रामध्ये आहेत, या लोकांचा आणि सुसंस्कृतपणाचा, संस्कारांचा, सौजन्याचा, बरं वाटतं का, असं कसं बोलावं आपण, या गोष्टींचा काहीही संबंध नाही. किंबहुना या लोकांना असंच बोलण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडनं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं पोसलं गेलेलं आहे, लिटरली पोसलं गेलेलं आहे. यांना ओळखलं गेलं, यांना शोधलं गेलं की असली घाणेरडी लोकं कोण आहेत, असा शोध घेतला गेला आणि असली सगळी घाणेरडी लोकं शोधली गेली, त्यांना जवळ केलं गेलं, त्यांना सांभाळलं गेलं, त्यांना प्रोत्साहित केलं गेलं आणि त्यांना पुरस्कृत केलं गेलं. या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीस राजकारणात भारतीय जनता पक्षाचे प्रमुख झाल्यापासून आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या अगोदरसुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये नेते होते, राजकारणामध्ये त्यांच्याकडे नेतृत्व होतं, जसं की गोपीनाथ मुंडे होते, नितीन गडकरी होते आणि असे अनेक नेते महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची धुरा वाहत होते. त्यांच्या काळामध्ये हे कधीच घडलं नाही. उलट पक्षी जर कुणी अशा पद्धतीची वक्तव्य केली तर त्यांना जाहीर तंबी दिली जायची. अशी संस्कृती महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची पूर्वी राहिलेली आहे. परंतु जेव्हापासनं 2014 सालापासनं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेतृत्व आलेलं आहे तेव्हापासनं तुम्ही नीट पहा, बारकाईनं पहा, अशा पद्धतीचीच सगळी लोकं ही प्रोत्साहित केली चाललेली आहेत, त्यांना पुरस्कृत केलं चाललेलं आहे, त्यांना मानसन्मान दिलेला चालला आहे, त्यांना आमदारक्या वाटल्या चाललेल्या आहेत आणि त्यांची हवी ती कामं केली चाललेली आहेत. मध्ये तर मी कंबोज यांचा एक फोटो पाहिला, त्यांनी असं देवेंद्र फडणवीस यांना दोन्ही हाताने धरलं आणि वर उचललं. हिंमत कशी होते असं करण्याची? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, त्याला असला कुणीही हलका तीनपाट माणूस अशा पद्धतीने उचलून धरतो हे खरोखर शोभणार नाही महाराष्ट्राला. परंतु आपलं दुर्दैव असं आहे की आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी हे चित्र पाहतोय. डोळे बंदच करून घ्यावेत अशी ही परिस्थिती आहे, परंतु आपल्याला दुर्दैवाने आपल्याला आपल्या उघड्या डोळ्यांनी हे चित्र पाहावं लागत आहे. परंतु पडळकर हे जे काही बोलले त्याच्यामध्ये त्यांनाच पूर्णपणाने आपण दोष देऊ नये, कारण ते तसेच आहेत. त्यांच्याकडनं वेगळ्या वागण्याची आपण काय अपेक्षा करणार? देवेंद्र फडणवीस त्यांना प्रोत्साहित करतायत, ह्याचा अर्थ देवेंद्र फडणवीसही तसेच आहेत. आपण जसे असतो तशीच माणसं आपण जवळ करतो ना, वेगळं काय करतो आपण, नाही का? आता दाऊद इब्राहिमच्या टोळीमध्ये श्री श्री रविशंकरजी किंवा त्यांच्यासारखी आध्यात्मिक माणसं बसू शकतात का, रमू शकतात का, ती त्यांना जवळ करू शकतात का? नाही. जर का अशी आध्यात्मिक गुरुस्थान प्राप्त असलेली माणसं दाऊद इब्राहिमसारख्या माणसाच्या टोळीतली लोकं जर जवळ करू लागली तर आपण समजून घ्यायचं की मग दोघंही एक ही थाली के चट्टे बट्टे हे असं म्हणण्याची आपल्याला वेळ असते.
याच अर्थाने देवेंद्र फडणवीस अशा माणसाला जवळ करत असतील तर देवेंद्र फडणवीसही कदाचित तसेच असतील. त्याच्यामुळेच अशा लोकांच्या संगतीला ते बसू शकतात, त्याच्यामुळेच अशी माणसं ते जवळ करू शकतात. त्याच्यामुळे जो माणूस जसा वागतो, जशी आपली गुणं उधळतो, त्याच्यामध्ये त्याला दोष देत असतानाच हेही पाहिलं पाहिजे की कोणता माणूस याला या ठिकाणी आणण्यामध्ये आणि याला प्रोत्साहित करण्यामध्ये कारणीभूत आहे. मी मागे सुद्धा एक गोष्ट सांगितली होती, एक गाण्याची मैफिल असते, त्या गाण्याच्या मैफिलीमध्ये एक गायक अतिशय बेसुरा गात असतो. तर लोकांमधनं एक माणूस उठतो, त्याच्या हातामध्ये काठी असते आणि ती काठी घेऊन तो तो sir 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 स्टेजकडे निघतो. त्याला इतक्या आवेगाने स्टेजकडे येताना बघून आणि त्याच्या हातामधली काठी बघून तो गायक घाबरून जातो आणि गाण्याचं थांबतो. हा काठी घेतलेला माणूस त्याला म्हणतो की तू काही नाही, तुझं काही अडचण नाही म्हणतो, तू गात राहा म्हणतो, तुझा काहीच दोष नाही म्हणतो, तू असलाच आहेस म्हणतो बेसुरा आणि तू तसाच गातोयस म्हणतो, त्याच्यामध्ये तुझा दोष नाही, मी त्या माणसाला शोधतोय की ज्या माणसाने तुला इथं आणलंय. त्याच्यामुळे कधीही लक्षात घ्या, जो माणूस आपली गुणं उधळतो तो माणूस तेवढा जबाबदार, तेवढा दोषी, तेवढा कारणीभूत नसतो जेवढं की त्याला आणणारा माणूस हा जबाबदार असतो. जर त्या साध्या माणसाला हे कळू शकतं पब्लिकमध्ये बसलेल्या की गाणाऱ्याचा दोष नाही, हे तर बेसुराचं हे असंच गाणार आहे, याला आणलंय कुणी, तो खरा दोषी आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रातल्या जनतेने आणि मतदारांनी हे मनाला लावून घेतलं पाहिजे. तुम्ही पडळकरांचं बोलणं तर मनाला जरूर लावून घ्या, त्याच्यापेक्षा जास्त हे मनाला लावून घ्या की असल्या पडळकर, राणे, दरेकर, कंबोज, सदावर्ते, हाके असली बांडगुळं सांभाळणारा माणूस कोण आहे, कोणता पक्ष आहे, कोणता नेता आहे, आणि त्याला ह्या गोष्टीसाठी जबाबदार धरा. आणि त्या माणसाला, त्या पक्षाला, त्या नेत्याला जोपर्यंत तुम्ही मतदान रूपाने शिक्षा देऊन दुरुस्त करत नाहीत आणि सरळ करत नाहीत तोपर्यंत ही व्यवस्था सुधारत नाही. नाहीतर आपण असं बोलतोय, लोक तरी आपल्याला मतदान देत आहेत, तरी माझा पक्ष निवडून येतोय आणि तरी बी नेता होतोय, हे जर होत राहिलं तर त्यासुद्धा लोकांना असं वाटतं की लोकांना हे चालतं, लोकांना हे पटतं. आणि पडळकर पवारसाहेबांबद्दल बोलले, त्यांच्या कुटुंबाबद्दल बोलले, अजित पवारांच्याबद्दल बोलले, जयंत पाटलांच्याबद्दल बोलले, तर हे इतरांबद्दल असं बोलणार नाहीत कशावरून? त्याच्यामुळे सगळ्याच राजकारण्यांनी सावध राहण्याची गरज आहे. शेवटी तुम्ही जर आस्तींमध्ये साप पाळला तर तो साप कधी ना कधीतरी दंश करणारच आहे, डंख मारणारच आहे. तो हे पाहणार नाही की मला कुणी पाळलंय, त्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तसंच हे सुद्धा लोक बोलताना, आपलं विष ओकताना कधीच हे पाहणार नाहीत की पुढचा माणूस कोण आहे. ते स्वतःचे गुणधर्म बाहेर आणल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यामुळे सगळ्या राजकारण्यांनी सावध राहण्याची गरज आहे. आणि मी तर असं म्हणेन की देवेंद्र फडणवीस हे मुद्दामून जरी करत असतील तरी माझी सर्व पक्षीय सर्व प्रमुख नेत्यांना आणि राजकारण्यांना विनंती आहे की तुम्ही एकत्रित पद्धतीने सर्व पक्षीय म्हणतो मी तुम्हाला, त्याच्यामध्ये काँग्रेस आली, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही आल्या आणि शिवसेना दोन्ही आल्या, शेतकरी कामगार पक्ष आला, सगळेच पक्ष आले, यांच्या जबाबदार नेत्यांनी एकत्रितपणाने जाऊन देवेंद्र फडणवीस यांना भेटलं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे की महाराष्ट्रात हे तुम्ही काय चालवलं आहे, अशा पद्धतीचे लोक तुम्ही का सांभाळताय. आता या गोष्टीकडं दुर्लक्ष करण्यासारखं आता काही राहिलेलं नाही किंवा या गोष्टीला जाऊ द्या म्हणण्यासारखं आता काही राहिलेलं नाही. या गोष्टीला खूप गांभीर्याने ॲड्रेस करण्याची आता गरज आलेली आहे. ही वेळ आलेली आहे की सर्व पक्षीय जबाबदार नेत्यांनी एकत्रित पद्धतीने फक्त एवढ्या एका मुद्द्यासाठी की महाराष्ट्रामध्ये एवढे असंस्कृत नेते एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही का पोचताय, याचा जाब देवेंद्र फडणवीस यांना विचारला पाहिजे, कारण तेच कारणीभूत आहेत या सगळ्या लोकांना विचारण्याचे. नेत्यांनी नेत्याच्या पातळीवरती हे काम केलं पाहिजे आणि महाराष्ट्राची जनता म्हणून आणि मतदार म्हणून आपण सुद्धा प्रत्येक निवडणुकीमध्ये हे दाखवून दिलं पाहिजे मतदानाच्या रूपाने की आम्हाला हे पसंत नाही. हे देवेंद्र फडणवीस यांना कळणं गरजेचं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त भारतीय जनता पक्षाला कळणं गरजेचं आहे की देवेंद्र फडणवीसच्या आधी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व किती सुसंस्कृत होतं महाराष्ट्रामधलं आणि देवेंद्र फडणवीस आल्याच्या नंतर किती असंस्कृतपणा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षामध्ये आला आहे, याचं खरं लक्ष हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी तिथं लक्ष देण्याची गरज आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त आम्ही या पक्षाची मातृसंस्था आहोत असं अतिशय अभिमानाने मिरवणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की हे कसला महाराष्ट्र हे आपण या माध्यमातून घडवतोय. तुम्ही स्वतःला खूप तत्वनिष्ठ मानता, तुम्ही स्वतःला खूप सौजन्यनिष्ठ मानता, तर तुम्ही या गोष्टीकडे आत्तापर्यंत कसं काय दुर्लक्ष केलं? ठीक आहे, आत्तापर्यंत तुम्ही दुर्लक्ष केलं असेल ते ठीक, पण आत्ता तरी कमीत कमी लक्ष द्या, नाही तर हे थांबणार नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS यांची ही खूप मोठी जबाबदारी आहे की जे स्वतःबद्दल तुम्ही दावे करता त्याला सिद्ध आता करा, त्याला सिद्ध करण्याची ही वेळ आहे, तुमची ही जबाबदारी आहे. आणि ह्या सगळ्या लोकांनी, सर्व पक्षीय जबाबदार नेते, मतदार आणि भारतीय जनता पक्षातले जबाबदार नेते आणि त्यांची मातृसंस्था असलेली RSS या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की हा बिघडत चाललेला महाराष्ट्र, UP आणि बिहारसारखा होत चाललेला महाराष्ट्र, ही संतांची भूमी ही आता बाटली चाललेली आहे, हिला डाग लागत चाललेला आहे, ही असंस्कृत होत चाललेली आहे. तुमची सगळ्यांची जबाबदारी हे एकत्रित मिळून याला कुठेतरी रोखलं पाहिजे, याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. फक्त एका माणसाला जर तुम्ही नीट समजून सांगितलं तर हे सगळं दुरुस्त होऊ शकतं आणि त्या एका माणसाचं नाव आहे देवेंद्र फडणवीस, कारण त्यांनीच हे सगळं बिघडवलं, त्यांनीच या लोकांना पारखलं, ओळखलं, जवळ केलं, सांभाळलं, प्रोत्साहित केलं, सन्मानित केलं, यांना पदं दिली आणि माध्यमांच्या समोर हे बोलत राहिले की हे चालणार नाही, हे खपवून घेतलं नाही, हे अजिबात सहन केलं जाणार नाही आणि अशा लोकांना मात्र डोळे मारून तुमचं तुमचं चलू द्या म्हणत राहिले. हा खरा देवेंद्र फडणवीसांचा दोष आहे. विषय नीतीचा नाही, विषय नियतीचा आहे. तुमची जर नियतच खराब असेल तर तुमची नीती कितीही जरी चांगली असली तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळं इतकी खराब नियत ज्या माणसाची आहे, ज्या नेत्याची आहे, ज्याची कृत्य एवढी खराब आहेत, त्या नेत्याला एकदा सगळ्यांनी मिळून समजून सांगण्याची गरज आहे की आम्हाला हे पसंत नाही आणि तुमचं हे सगळं चुकीचं आहे. परंतु त्यासोबतच शेवटी मी एवढं निश्चित सांगू शकतो आणि पडळकरांना हे खास करून सांगू शकतो ना, असले हे सगळे जे तीनपाट लोक आहेत या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही किती जरी प्रयत्न केले की आपण खालच्या दर्जाला आलो तर हे चांगले आणि सुसंस्कृत लोक राजकारणातून पळून जातील किंवा राजकारणात यायचे थांबतील नाही, तुमचा गैरसमज आहे. चांगला आणि सुसंस्कृत माणूस इथं राहणार, इथं टिकणार आणि तुमच्यासारख्याला संपवणार, पण पळून जाणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.